नमस्कार, मयुरीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मटार पालकची भाजी बनवूया. चला तर मग न उकडता झटपट अशी मटार पालक बनवू. त्यासाठी आपल्याला फ्रेश अशी पालक घ्यायची आहे. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कापून घेतलेले आहे, बघू शकता. त्यासाठी आपल्याला वाटण तयार करून घेऊ. 1 टोमॅटो, 4 ते 5 काजू, 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, त्याचं असं वाटण तयार करून ठेवलं आहे. आता आपण एका पॅनमध्ये 2 पळी तेल घालूया. 1 तेजपत्ता घालून घ्यायचा आहे. पाऊण चमचा जिरे, 4 मिरे असं तडतडू द्यायचे आहे. बारीक चॉप केलेला लसूण घातलेला आहे. खडे मसाला थोडासा घातला की हॉटेलसारखी चवीला चविष्ट अशी भाजी लागते. चांगला लाल होईल तोपर्यंत परतू द्यायचा आहे. आता बारीक मीडियम आकाराचा कांदा कापून घेतलेला होता आपण, तोही आपण आता त्यात घालून घेतलेला आहे. त्यालाही लाल गुलाबी कलर येईल तोपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आपण वाटण तयार करून ठेवलेलं होतं ते आता आपण त्यात घालून घेतलेलं आहे. वाटणाला चांगलं परतू द्यायचं आहे. चांगलं परतून झालं की आपोआप त्यातलं मॉइश्चर कमी होईल आणि तेल सुटायला लागेल. उरलेलं वाटण होतं ते आपण आता त्यात घालून घेतलेलं आहे. बघू शकता थोडं थोडं तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण चांगलं तळून झालेलं आहे. आता आपण त्यात 1 वाटी वाटाणे घालून घेणार आहोत. सोलून ठेवलेले वाटाणे होते तेही आपण त्यात घालून घेऊ. नरम होतील तोपर्यंत त्याला आपण तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगले परतून झाले की आपण त्यात मसाले घालून घेऊ. अर्धा चमचा लाल मिरची टाकून घेतलेले आहे. पाव चमचा हळद, 1 छोटा चम्मच धने पावडर, 1 छोटा चम्मच गरम मसाला. असे मसाले घालून चांगले त्यांना पण एकजीव होईल तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आपण पालक धुवून ठेवलेली होती ती आपण त्यात घालून घ्यायची आहे. पालकालाही स्वच्छ 2-3 पाण्याने चांगलं परत धुवून घ्यायचं आहे आणि एकसारखं परतून घ्यायचं आहे. पालकामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळे भाजीला पाण्याचीही गरज नाही, आपोआप भाजीला पाणी सुटेल. आपण या सारणात त्याला झाकण ठेवून जरा वेळ शिजू देणार आहोत.
बघू शकता भाजीला कसं पाणी सुटलेलं आहे ते. पालक ही नरम झालेली आहे. अजून 2 ते 3 मिनटं झाकण ठेवूया. बघू शकता शिजलेली आहे आपली भाजी. आता याला आपण शेवटी तडका देऊन घेणार आहोत. मयुरी चॅनलच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा. बघू शकता छान अशी भाजी शिजलेली आहे. आता आपण यात भाजीमध्ये आता आपल्याला 1 कप सारखं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला ग्रेव्ही तयार होईल. पाणी जास्त घालायचं नाही आहे, थोडंच पाणी घालायचं आहे. एवढ्या पाण्यामध्ये भाजीला शिजू द्यायची आहे. छान अशी भाजी तयार होईल. आता आपण भाजीमध्ये मीठ टाकून घेऊ. 1 चमचा मीठ टाकलेला आहे आणि भाजीला शिजू देऊया. तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये तडका देऊन घेऊ. भाजी शिजते तोपर्यंत थोडंसं तेल टाकलेलं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, लसूणी तडक्यासारखी तडका द्यायचा आहे. अख्ख्या 2 लाल मिरच्या टाकायच्या आहे. 1 मोठा चमचा तीळ घालून घेऊया तेलात. थोडीशी लाल मिरची पण टाकणार आहोत. मी गॅस बंद केल्यानंतर टाकलेली आहे, मिरची जळू नये म्हणून. आता आपल्याला ती फोडणी भाजीमध्ये ओतून घ्यायची आहे. बघू शकता छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी बनवून बघा आणि एकदा नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. आपल्या प्रतिक्रिया कमेंटमधून नक्की कळवत राहा आणि रेसिपीबद्दल काही डाऊट असतील तर नक्की सुचवत राहा. Thank you.